या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर रेखाताई, आमचे सहकारी मित्र मनोहरराव पटवारी साहेब, कोल्हापुरे साहेब, केन्सलवार साहेब, आमचे सहकारी मित्र सन्माननीय सुभाषजी धनुरे आणि संस्थेचे आणखी एक संचालक ॲडव्होकेट ST Patil साहेब, प्राचार्य, उपप्राचार्य, सगळे विभाग प्रमुख, प्राध्यापक भगिनी, अनेकांनी स्वामी बद्दल भावनापूर्वक मनोगत व्यक्त केलेलं आहे. प्रत्येकाचं म्हणणं वैयक्तिक जीवनामध्ये आम्हाला काय मदत केली त्यांनी याबद्दल सुद्धा काही प्राध्यापकांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे. स्वामीचं गुणाचं कौतुक करावं तेवढं कमी. प्राध्यापकामध्ये हवंसं वाटणारा असा स्वामी प्राध्यापक, प्राचार्याला सुद्धा स्वामीबद्दल आदर. एवढंच नव्हे तर संस्थाचालकांना सुद्धा स्वामीबद्दल एक आपुलकी, एक वेगळंच त्यांच्याबद्दल मत तयार झालेलं आहे. कुठल्याही कामात असो, सार्वजनिक कामात असो, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम असो, कुठल्याही कार्यक्रमामध्ये दिलेली जबाबदारी हिरारीने ते पार पाडायची. एवढंच नव्हे तर त्यांच्या बोलण्यामध्ये फक्त उदगीर महाविद्यालयाचंच काम नव्हे तर मी गावाबद्दल सुद्धा सार्वजनिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये मी काय काम केलं याचं सुद्धा थोडक्यात त्यांनी सांगितलं. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले झुंगास्वामी, त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतंय की त्यांचे युनिफॉर्म, त्यांचे कपडे हे कधीही त्यांनी इन न केलेलं कधी बघितलेलं नाही. सूट बूट कपडे, असं व्यक्तिमत्व, कपड्यावर सुद्धा व्यक्तिमत्व अवलंबून असतं. त्याचा परिणाम विद्यार्थ्यावर सुद्धा होतो. प्राध्यापक कशा पद्धतीने येतोय कॉलेजमध्ये, त्यांचे युनिफॉर्म काय, त्यांची पर्सनॅलिटी काय, या विद्यार्थ्यावर परिणाम होत असतो. हे मागे एक डोळे सरांचे एक पुस्तक वाचलं होतं मी, त्यांचं मनोगत व्यक्त केले त्यांनी. 50 वर्षापूर्वी या ठिकाणी ग्रामीण भागातले विद्यार्थी यायचे, बहुसंख्येने ते, पण त्यांच्याकडे कपड्याचं वगैरे काय भान असायचं.
ते पट्टापट्टीचे ट्राउझर घालून यायचे, नाडा असलेलं ते पॅन्ट वापरायचे, खाली सोडून द्यायचं, दादा कोंडकेसारखं खाली नाडा राहायचं. पण ढोळे सरांना वाटलं की काय शिस्त आहे आपल्या कॉलेजची, सगळं बरोबर चाललंय, पण मुलामध्ये वगैरे हे काय असं वेगळेच कपडे. मग त्यांनी काय केले, एक मोठा आरसा आणून बसवला या ठिकाणी. की प्रत्येक प्राध्यापकांना सांगितलं तुम्ही तरी शिस्तीनं राहायचंच राहायचं, पण मुलांना सुद्धा या आरशाकडे बघून आपले कपडे नीटनेटकं करायचं आहे. ते कंगवा त्या ठिकाणी ठेवले त्यांनी. महिलांसाठी सुद्धा एक वेगळं हॉलमध्ये तिथं सुद्धा त्यांना आरसा ठेवले, कुंकू ठेवलं, पावडर ठेवलं, त्यांना कंगवा ठेवलं त्या ठिकाणी. म्हणजे आपल्यावर प्राध्यापकावर सुद्धा. मग त्यावेळेस मुलं ऐकत नव्हते ना, हजारोच्या संख्येने मुलं राहायचे. मग हे ढोळे सरांचे या डोक्यात म्हणजे कल्पना निघाली. मग सगळे मुलं आरशापुढे थांबायचं, आपण कुठं चुकलो का, आपण कसं दिसतो का, आणि मग तो बघायचा आणि मग क्लासमध्ये तो जायचा. पण झुंगास्वामी मी बघितल्यापासून त्यांनी कधी साध्या वेशामध्ये तर मी त्यांना कधी पाहिलेलं नाही. हे त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. कुठल्याही गावामध्ये, खेड्यामध्ये धार्मिक कार्यक्रम असो, सार्वजनिक कार्यक्रम असो, केदारीने भाग घ्यायचा. लग्नात तर ते आवर्जून ते उपस्थित राहायचेच. त्यांचं शेवटचं मंगल असतं तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, सावधान सावधान. त्यांना स्पीकरची तर गरज नाहीच, पण एखाद्या वेळेस स्पीकर आल्यानंतर त्यांचा ते आवाज, त्यांचा स्वर आणि त्या मंगलाष्टकामध्ये गोडवावी असायचं त्यांच्याकडे. झुंगास्वामीला कोणी ओळखत नाही अशातलं नाही, आम्हाला कोणी ओळखत नाही पण त्यांना ओळखतात. आणि खरंच तुम्ही किती वर्ष आपण सेवा दिला? बरेच वर्ष त्यांनी या संस्थेमध्ये, त्यांनी या महाविद्यालयामध्ये सेवा दिलेली आहे. आणि त्यांच्याकडून अनेक प्राध्यापकांनी शिकण्यासारखं असं त्यांच्याकडे गुण आहेत. आणि कुठलेही वाद असो, कुठलीही तक्रार, कोणाविषयी अकस हे कधीच संस्था चालकापुढे त्यांनी आणलेले नाहीत. कोणाबद्दलही चांगलंच बोलायचे ते. हे गुण अत्यंत चांगलं त्यांच्याकडे होतं. की स्वामी तुम्ही भावनिक झाला, बोलण्यामध्ये तुमचे एक भावनिक भाव दिसत असल्या कारणानं हे प्रत्येकाला एका दिवशी आपल्याला बाहेर जावंच लागणार सेवा देऊन, हे ठरलेलं नीतीनं ठरवलेलं आहे. आणि तुम्ही हे तुमचं एक माहेर आहे, मुलगी वयाच्या 20, 25, 30 वर्षापासून आईवडिलाच्या सानिध्यात, भावंडाच्या सानिध्यात राहिलेली मुलगी शेवटी लग्नानंतर सासऱ्याच्या घरी जाते. पण तिथे सुखी संसार असून सुद्धा, मुलं बाळ होऊन सुद्धा पण माहेरला कधी विसरत नसते. हे माझं माहेर आहे, हे माहेरची माणसं आहेत, माहेरचं भाऊ आहे, म्हणून माहेरबद्दल ते प्रेम आयुष्यभर ते प्रेम त्यांच्यामध्ये असते. आपण या ठिकाणी संस्थेतून बाहेर गेला तरी या संस्थेला आपण कधी विसरू नका. वेळ प्रसंगी आपण या ठिकाणी मदत करत राहा. मला असं वाटतंय की या येत्या बोर्ड मीटिंगमध्ये अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे जे संस्थेच्या हिताचं आहे अशा रिटायर झालेल्या प्राध्यापकांचं एक सल्लागार समिती आपण तयार करूया, जेणेकरून की त्यांचा उपयोग या संस्थेला मिळेल आणि त्यांचा जितकं शक्य होईल तेवढं त्यांना अनुदानही देता येईल मीटिंगला आणि त्यांचा वेळ ह्याच्यामध्ये रमून जाईल. अशा पद्धतीचं बोर्डामध्ये ही मीटिंग मी घेणार आहे. स्वामीजी, आपलं करावं तेवढं कौतुक कमी आहे. काही प्राध्यापकांचं मनोगत व्यक्त करायचं राहिलेलं आहे मनोरंजन, आणि आम्हाला सुद्धा लग्नाला जायचं आहे, पण लग्नाची वेळ होऊन गेलेली आहे. पण तुमचं हे सेवामुक्तीचा जो कार्यक्रम हे ऐकण्यामध्ये एक वेगळाच आनंद मिळत होता मला. आणि काही लोकांनी निरोप समारंभ आहे म्हणले, मला असं वाटत नाही. सेवा गौरव किंवा सेवा सन्मान हा शब्द संयुक्तिक वाटतो, निरोप हा चुकीचा आहे. आणि तुम्ही यशस्वी झालात, ताई आहे, तुमच्या अर्धांगिनीचं सहकार्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आनंद मिळू शकत नाही, तुम्ही सेवा करू शकत दिले नाही. त्यांचं सुद्धा योगदान फार महत्त्वाचं आहे. आणि या प्रसंगी संस्थेच्या वतीनं त्यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन असा त्यांचा गौरव केलेला आहे. आपण सुद्धा सर्व भावनिक झालेले आहात. एक दिवस आपल्याला सुद्धा या सेवेतून मुक्ती मिळणार आहे. तरी आपण यांचा या ठिकाणी सगळ्यांनी बसल्या ठिकाणी सेवामुक्तीचं आणि सेवा आपण गौरव सन्मान केलेला आहे. बसल्या ठिकाणी त्यांना आपण टाळ्या वाजवून शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.